कोल्हापूर दसरा महोत्सवासाठी राज्य शासनाकडून कोणत्याही निधीची तरतूद झालेली नाही अखंड देशामध्ये दसरा महोत्सवाच्या निमित्तानं भारत देशामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा दुसरा नंबर लागतो एक राज्य शासनाने दिले नाही म्हणून कलेक्टर साहेबांना आव्हान करायला लागलं उद्योगपतींना कारखानदारांना की आम्हाला मदत करा पण शाही दसरा महोत्सवासाठी जर निधीची तरतूद केली नाही तर हे मंत्री महोदय दिसेल तिथे पालकमंत्री असतील तिथे आम्ही पक्षातर्फे शिवसेना पक्षातर्फे घेरावर बाबा, बासुंदी ना? घेऊन या अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी कोल्हापूर दसरा महोत्सवासाठी राज्य शासनाकडून कोणत्याही निधीची तरतूद झालेली नाही दसरा महोत्सव हा नेहमी शाही इतमामात व्हायचा राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून कोल्हापूर जिल्ह्याचं नाव लौकिक आहे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही आहे महाराष्ट्रामध्ये पण नव्हे अखंड देशामध्ये दसरा महोत्सवाच्या निमित्तानं भारत देशामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा दुसरा नंबर लागतो एक नंबर मैसूरचा लागतो अशी इतकी चांगली परिस्थिती असताना चांगला महोत्सव असताना राज्य शासनाकडून कोणत्याही निधीची तरतूद यावर्षी झालेली नाही राज्य शासनाने दिले नाही म्हणून कलेक्टर साहेबांना आव्हान करायला लागलं उद्योगपतींना कारखानदारांना की आम्हाला मदत करा म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामधून शासकीय कार्यालयामधून भीक मागणीची वेळ आज जिल्हाधिकाऱ्यांच्या आलेली आणि ह्याला कारणीभूत हे राज्यकर्ते मंत्री मोदय त्यांना लाज वाटायला पाहिजे अक्षरशः मंत्रिमंडळाला यांना की ज्या राजेश्री शाहू महाराजांचं आपण नाव घेता शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आम्ही जपतो म्हणता त्या राजेश्री शाहू महाराजांच्या नगरीत तुम्ही त्यांच्या दसरा महोत्सवाला करवीर निवासिनी आई आंबा माता जिथे नांदते ज्या देवीच्या दर्शनासाठी भारत देशातून तमाम भाविक येत असतात लाखो भाविक येत असतात अशा ठिकाणी दसरा महोत्सव हा अगदी ब्रिटिश काळापासून फेमस आहे ब्रिटिश काळापासून ब्रिटिश देखील पोर्तुगीज डच देखील आवर्जून उपस्थित या दसरा महोत्सवाला असायचे पण हे शासन ना करतेपणामुळे सब्सिल बिल धरलेलं आहे ह्या शासनाला स्वतःच्या मोलाचा दारूदा कारखाना या शासनाला स्वतःच्या मोलाचा इथेनॉल कारखाना आणि इतर ॲक्टिव्हिटीज सोडली तर यांना या शासनाला कोणत्याही गोष्टीत रस सोडलेला नाही आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्यकर्त्यांचा निषेध करत आहोत आणि पालकमंत्री महोदयांनी जर येणाऱ्या काळामध्ये दसरा महोत्सवासाठी शाही दसरा महोत्सवासाठी जर निधीची तरतूद केली नाही तर हे मंत्री महोदय दिसेल तिथे पालकमंत्री असतील तिथे आम्ही पक्षातर्फे शिवसेना पक्षातर्फे घेराव